Solapur महापालिकेतील भाजपचे नगरसेवक सुरेश पाटील यांच्यावरील विषबाधा प्रकरणी आजवर महापौरांसह सुमारे तीस जणांचे जबाब नोंदवण्यात आले. मात्र या प्रकरणी अद्याप कोणताही गुन्हा दाखल केला नसल्याची माहिती जोडभावी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केडगे यांनी येस न्यूज मराठीला दिली आहे. विरोधकांच्या मनात काळबेरं असून ते आरक्षणाबाबत खोटा प्रचार करत आहेत. त्यांना आरक्षणाचं केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना ते करू द्या, पण Rajysarkar मराठा आरक्षण देणारच. विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ठाम भूमिका. प्रभू रामचंद्र हे सर्वव्यापी आहेत आणि विश्ववंदनीय आहेत. त्यांचं मंदिर फक्त अयोध्येतच बांधलं जावं हा हट्ट का, असा सवाल जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांनी केला आहे. राज्य शासनातर्फे दिला जाणारा यंदाचा भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ बासरीवादक पंडित केशव गिंडे यांना जाहीर. जागा खरेदी विक्री, जागा भाड्याने देणे घेणे, प्लॉट, फ्लॅट, घर, दुकान, जमीन खरेदी विक्री, भाड्याने देणे घेणे, बांधकाम परवाना काढणे, जागेची मोजणी करणे, सिटी सर्वेची खरेदी विक्रीची सर्व प्रकारची कागदोपत्री कामे करण्यासाठी पस्तीस वर्षापासूनचे विश्वसनीय नाव KantilalBhate real estate consulting presents Ruchika agency. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. संपर्क अंजली मालाणी, मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट.
HoteAishwaryaची फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस आता अगदी फ्री. अस्सल महाराष्ट्रीयन आणि पंजाबी डिशेसच्या किमान दोनशे रुपयाच्या ऑर्डरवर मिळवा फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस अगदी मोफत. दिनांक आठ नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान ऑर्डर दिल्यास वीस टक्के डिस्काउंट. वेळ सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंतच. संपर्क नव्याण्णव एकवीस तेहतीस पंच्याण्णव साठ, दोन बासष्ट चौऱ्याण्णव एक्क्याण्णव आणि दोन बासष्ट चौऱ्याण्णव ब्याण्णव. HoteAishwarya, मुरारजी पेठ, Solapur.
पुण्यापाठोपाठ आता Solapur आतही हेल्मेट सक्ती केली जात असून बुधवारपासून मुलांना शाळेत दुचाकीवर सोडायला जाणाऱ्या पालकांना हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवायचे आहे, आधी अहवाल सदनात ठेवा, तेव्हाच सभागृह चालू देऊ, असा इशारा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते dhanjaymunde यांनी आज विधान परिषदेमध्ये दिला. Solapur आतील लष्कर कॅम्प शाळा येथे महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते गोवर रुबेला लसीकरण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.
अंजली स्वामी यांनी रेखाटली आयपॅडवर सुंदर चित्रे. पहा येस न्यूज मराठीचा विशेष वृत्तांत.
पर्ल ॲडव्हेंचर पार्क, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, A T V off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, Solapur. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.